हा, ही श्री देवेन्द्रनाथांची भुपाळी आहे. हे भुपाळी श्री Uttam Shahane यांची रचना आहे. हिची चाल ही पारंपरिक आहे. तेव्हा आता ऐका. उठा उठा हो साधक जन, साधा आपुलं हित, जाईल हा नरदेह मग कैचा देवेंद्र. उठोनिया प्रातःकाळी स्मरा देवेंद्र माऊली, भक्त आणि शिष्यांना जी कृपेची सावली. प्रातः कर्मे आटपोनिया बैसा आसन घेऊनिया, भस्म भाळी चर्चुनिया पूर्वे सम्मुख बैसावे. उठा उठा हो सद्गुरुनाथा, सोडा योग निद्रा आता. साधक वाट पाहती नाथा, हठयोगा साधाया. आसने त्रिवार करोनिया, भस्त्रिका केला प्राणायाम. शांत होण्या श्वास मन दीर्घ ओंकारा काढिले. मन जाहले हो शांत, नेत्र भ्रूमध्ये स्थिर. ओम राम दत्तात्रेयाय नमः चालिला जप. भृग ऋतु अनभग उभी कंकणे घेतली. सिद्ध होता नाथा आता वाट तुमचीच नाथा. सोडुनी निद्रा लवलाही आली देवेंद्र माऊली. मानस पूजा आरंभिली, सिंहासनी बैसविले. त्रिशूळ डमरू शोभे करी, खांदी धारण केल्या झोळी. कंठा पुंगी शैली शृंगी, रुद्रमाळा धारण केल्या. डावे पायी तो शिवतोडा, खूण नाथांची जाना. पाद्यपूजा सारुनिया फलाहारा समर्पिले. पूजा आणि फलाहारे प्रसन्न झाली हो माऊली. भक्त विनवी सद्गुरु लागी नाथा साधना आरंभिली. तुझेची जी हे साधना कर्म ते तूची करून घेणार. मी तो निमित्त मात्र नाथा तूची करता नि करविता. पाहुनी दासोहम भक्ता संतोषले सद्गुरु माता. आदेश बैठ जा म्हणती बेटा करू नको चिंता. उत्तम विनवी भक्ता लागी प्रातःकाळा दौडू नका. अशी दयाळू माऊली अन्य मिळेना भुवरी. म्हणून उठा हो साधक जन साधा आपुलहित. जाईल हा नरदेह मग कैचा देवेंद्र. आदेश.